भाग 8. सांगा ना, तुमच्याकडे माझी कागदपत्र आली कशी काय आली? ती मात्र आपला हेका सोडत नव्हती. ते मी संस्थेच्या. तो तिला असं काही बोलणार तोच त्याचा मोबाईल वाजला आणि त्याने हुश करत मोबाईल खिशातनं काढत तिच्यापासून लांब जाऊन बोलू लागला. आत्याचा फोन होता त्याच्या, त्यामुळे त्याला तो उचलावाच लागणार होता, कारण आज भानू त्याच्या आयुष्यात येण्याला ती एकतर जबाबदार व्यक्ती होती. त्यामुळे आता तरी फोन उचलावासा वाटत नसला तरी त्याला तो करणं भाग होतं. वाव यार, काय सुंदर जागा आहे. ती मात्र आधी तो असाच निघून गेल्याने थोडी नाराज जरी झाली असली तरी आता मात्र परत ते माळरान पाहण्यात व्यस्त होऊन जाते. तिच्या फडासाठी तिला ही अशीच मोकळी शहराच्या गावाच्या बाहेरच हवी होती, जिथे शांतता हवी होती. लावणीचे क्लास घेणं तर एकतर आधीच गावात किंवा शहरात घेणं खूप मोठं रिस्की घेण्यासारखं होतं, कारण अजूनही आपल्या समाजाने या कलेला मान्यता दिली नव्हती आणि त्यामुळे नुसतं कळालं जरी असतं की तिने अशा प्रकारचे क्लासेस सुरू केलेत तर इथे पुरुषांनी दंगा तर केला असताच, पण स्त्रियांनीही तिला पळवून लावलं असतं. लावणी कलाकाराला अजून लोक एक कलाकार नाही तर एक बाजारू स्त्री असं समजतात. त्यामुळे तिच्यासाठी हा फड उभा करणे सध्या एक चॅलेंज होतं. पण तिथे चॅलेंज तिथे भानू नाही, पण जिथे चॅलेंज नाही तिथे भानू नाही असं ब्रीदवाक्य असलेली आपली नायिका आता माघार घेणं शक्य नव्हतं. तिच्या ते रक्तातही नव्हतं. त्यामुळेच आता ती पुढच्या भविष्याची चिंता न करता वर्तमानात जगत होती. आपलं स्वप्न अखेर पूर्ण होणार हे तिलाही समजलं होतं. चंद्रा, अरे काय विचारते मी, कधी येणार आहात तुम्ही दोघं? फोनवरून तिकडून आत्या ओरडत होती, पण त्याचं लक्ष मात्र नाचणाऱ्या बागडणाऱ्या आपल्या भानूकडे होतं. हो हो आत्या, येतोच 15 मिनिटात. तो कसंबसं बोलून कॉल कट करतो आणि तिचे ते नाचतानाचे फोटो आपल्या मोबाईलमध्ये कैद करतो. काय माहीत परत अशी बिंदास्त मस्त फुलणारी ही कळी अशीच कधी बरसणार होती त्याच्यासाठी फक्त. कुणाचा फोन होता? तिने त्याच्याजवळ येत विचारले. तिची ती गोड लावणी होताच तिचे लक्ष त्याच्याकडे गेले. तसा त्याने पटकन आपला मोबाईल लपवला, पण तोपर्यंत ती जवळ आली होती. ते माझ्या मोठ्या आत्याचा. त्याचं मात्र तिने आपल्याला असं चोरून फोटो काढताना बघितलं तर नसेल या काळजीने ततपप व्हायला लागलं. पण तरी तो सावरून म्हणाला, तिनेच पहिले आपल्या लग्नाला होकार दिला आणि मग नानानेही. तो हसून म्हणाला. अच्छा, काय म्हणाल्या त्या? तिने विचारलं. पण मनात बहुतेक निघावं लागेल असा अंदाज आल्याने मन उदास झालं. ही जागा आपल्या हक्काची आपली अशी सोडून जाताना अंगावर काटा आला होता. ते काही नाही, त्याने आपला मागे लपवलेला मोबाईल परत हळूच खिशात ठेवत म्हणाला. पण तिने भुवया जुळवल्या. नाही म्हणजे आपल्याला बोलवलं आहे, आजच लग्न झालं आहे ना, तर ते काही विधी आहेत वाड्यावर, सो. त्याने तसं तिचा चेहरा पाहून म्हटलं. अच्छा, मग निघावं लागेल का? तिने हळूच उदास होऊन म्हटलं. हो, जावं तर लागेल ना. आपल्यासाठी करार लग्न असलं तरी घरच्यांसाठी हे रीतसर केलेलं लग्न आहे आणि त्या प्रथा विधी पाळाव्याच लागतील ना. त्याला लक्षात आलं होतं की तिचा पाय निघत नाही आहे इथून. खरं तर त्याचाही निघत नव्हता. असा मोकळा वेळ परत भेटेल का या दोघांसाठी हे सांगणं त्याच्यासाठी अवघडच होतं, नाही का? डोंट वरी, आपल्याला काही दिवस वाड्यावर राहावं लागेल, त्यानंतर आपण इथेच दिवसभर असू, त्याने तसं हसून म्हटलं. हो. तिच्या चेहऱ्यावर ते ऐकून आता एकदम कळी खुलली आणि तिने हसून म्हटलं, जे त्याच्या काळजात धकधक त्याला जाणवू लागली एकदम जोरात. म्हणजे असं काही नाही, तिला आपली चूक लक्षात आली. तिने जीभ दाताखाली जावत म्हटलं. It's okay, मला माहीत आहे भानू, तू या स्वप्नासाठी किती रात्र तरसली आहेस, त्याने हसून म्हटलं. आणि गाडीकडे चल म्हणून खुणावत तो चालू लागला. तिला तो आपल्या स्वप्नांना जपतोय हे पाहून खूप भारी वाटलं. आजकाल कुठे नवरा बायकोच्या स्वप्नांचा विचार करतो. त्याला हवं ते हवं तसं फक्त मिळावं याच्याकडेच त्याचा जास्त कल असतो. ते तुम्ही नाही सांगितलं की माझी कागदपत्रे? तिने गाडीत बसता परत आठवल्याने त्याला विचारलं. हो, ते संस्थेतनं घेतली, त्याने म्हटलं. त्यालाही माहीत होतं खरं काय ते समजल्याशिवाय ही अशी गप्प बसणार नाही. पण संस्थेने माझी कागदपत्रे तर केव्हाच दिली. ती तरी अजून कन्फ्यूज होती. नाही, ओरिजिनल कागदपत्रे माझ्याकडे आहेत तुझी, कारण मी तुझा होणारा नवरा आहे हे त्यांना कळालं होतं. आणि आपल्या मालकापुढे त्याला काय आणि का म्हणून ते लोक तरी प्रश्न करतील, नाही का? तो गाडी स्टार्ट करत म्हणाला.